चला तर मंडळी, फक्त पंधरा वीस मिनिटात बाप्पाचा प्रसाद बनवूया. दोन कप स्किम्ड मिल्क पावडर घ्यायची, अर्धा कप साधं दूध घ्यायचं आणि पाव कप दुधामध्ये वीस मिनिटं आधी केशर भिजवलेले आहे. आज मी वापरलेला पॅन ट्रायप्लाय स्टेनलेस स्टीलचा the Indus व्हॅलीचा आहे. Aarti twenty four coupon code वापरून नक्की खरेदी करा. गॅस सुरू केलेला नाही तेव्हाच पॅनमध्ये मिल्क पावडर आणि दूध घातलं, व्यवस्थित एकजीव केलं. आता गॅस सुरू करायचा. मध्यम आचेवर हलका घट्ट गोळा होईपर्यंत शिजवायचा. हवा तसा रंग आला नाही म्हणून थोडा पिवळा रंगही घातला होता. हलकंसं घट्ट झालं, दोन टीस्पून तूप घालून फक्त तूप एकजीव होईपर्यंत शिजवायचं. नंतर पिठी साखर घालायची. एक कपला दोन तीन चमचे कमी आहे. पिठी साखर एकजीव होईपर्यंत लो मीडियम फ्लेमवर शिजवलं. लगेच मिश्रण ताटात काढायचं. त्यामध्ये वेलची पूड घालून वाटीने दोन मिनटं रगडून हलकं कोमट किंवा गार करून घ्यायचं. त्यानंतर एकसारखं करायचं आणि मोदक करून घ्यायचे. मोदक साच्यामध्ये गार्निशिंगसाठी थोडे पिस्ता घातले, मोदकचं मिश्रण घालायचं. एकसारखे खुसखुशीत मावा मोदक तयार झालेले आहे. नक्की ट्राय करा. Recipe like, share, subscribe.